मुख्याध्यापक आणि शिक्षिका दोघे पण ऑफिसमध्येच. त्यांचं रोज पण मधल्या सुट्टीत ऑफिसचा दरवाजा बंद राहत होता. आतमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षिका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शाळेमध्ये नवीन शिक्षिका येऊन फक्त एक महिना झाला होता आणि एक महिन्यानंतर मुख्याध्यापक आणि शिक्षिका यांची जवळीक एवढी वाढली होती की शिक्षिका आणि मुख्याध्यापक तासनतास ऑफिसमध्ये असायचे. बाकींना त्यांच्यावर थोडा संशय होताच, कारण एवढा वेळ ते दोघे सोबत असायचे आणि काय बोलत असेल त्यांनाच माहीत होतं. हद्द तर तेव्हा झाली होती जेव्हा मधल्या सुट्टीत ऑफिसचा दरवाजा बंद होता आणि आतमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षिका. रुपाली मॅडम ही नवीन शिक्षिका शाळेवर रुजू झाली आणि दिवसेंदिवस तिची मुख्याध्यापकासोबत जवळीक वाढत होती. बाकी कोणी विचारलं असता मुख्याध्यापक त्यांना सांगायचा की रुपाली मॅडम त्यांची नातेवाईक आहे. अगोदर तर सर्वांना खरं वाटलं होतं की असेल नातेवाईक, पण रोज पण ते दोघे एवढा वेळ ऑफिसमध्ये असायचे की त्यांना कधी कधी तर समजत पण नव्हतं की सुट्टी झाली आहे. ते आता तासन तास ऑफिसमध्ये वेळ घालवायचे. एवढा वेळ ते सोबत, त्यामुळे आता बाकी सर्वांना संशय त्यांच्यावर वाढला होता. मधली सुट्टी झाली की ऑफिसचा दरवाजा बंद होत असे आणि आतमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षिका दोघेच. त्यांचं वागणं दिवसेंदिवस वेगळंच होत चाललं होतं. कधी कधी तर शाळेला सुट्टी झाली तरी ते तिथे थांबायचे. मुख्याध्यापक आणि शिक्षिका यांना याचं भान पण राहिलं नव्हतं की त्यांची एवढी जवळीक वाढत आहे तर बाकी सर्व काय विचार करत असतील. एवढा वेळ ते ऑफिसमध्ये राहायचे आणि मधली सुट्टी होताच ऑफिसचं दार बंद होत असे. आता तर पूर्ण लोकांना त्यांच्यावर संशय होता, कारण त्यांचं वागणं असं होतं की सर्वांना त्यांच्याबद्दल वेगळा विचार करावा लागत होता आणि त्यांच्यावर आता संशय नाही तर सर्व काही खरं वाटू लागलं होतं. काही दिवसानंतर मुख्याध्यापक आणि शिक्षिका यांच्या कानावर काही गोष्टी येत होत्या की सर्वांना त्यांच्याबद्दल माहिती आहे की त्यांचं नेमकं काय आहे. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.